भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. चला तरी टिफिन सिरीज सुरू केली होती नुकताच आणि आमचं ठरलं शिमला मनालीला जाण्याचं आणि मग ती टिफिन सिरीज तिथंच थांबली गेली. पुन्हा एकदा ती सिरीज सुरू करते. आणि पॅराशूटचा तर एन्जॉय करून झालेला आहे, बर्फात खेळून झालेला आहे, घसा देखील माझा खराब झालेला आहे थंडीमुळे. इतका वरून बर्फ पडत होता आणि आम्ही एन्जॉय करत होतो त्याच्यामध्ये. तर आता म्हटलं चला रेसिपीला सुरुवात करूया आता टिफिन सिरीजची. तर इथं मी एक पाकिट मशरूमचं घेतलेलं आहे आणि सगळ्या माझ्या हेल्दी रेसिपी असतात मुलांच्या टिफिनमध्ये देण्याकरता. आता हे काय करायचं आहे, मशरूम जे आहे ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यावरती किटाणू असतात आणि कोरड्या करून मग ते किसणीने किसून घेऊ. आणि मशरूम लगेच शिजला जातो, फार वेळ लागत नाही मशरूम शिजायला. आता असा किसून घ्यायचा आहे आणि इतकं भारी वाटतं शिमलाला, बर्फ असं वरून बर्फ पडत असतो आणि ती अशी गुलाबी थंडी मस्त वाटतं. आणि नक्की तुम्ही पण जा आणि एन्जॉय करा आणि मस्त मस्त फोटो शूट करा. तर आम्हाला म्हणजे कसं फोटोशूट करायचं म्हटलं तर थंडी इतकी, वरून बर्फ, थोडंच आम्ही शूट केलेलं आहे, त्यातूनच तुम्हाला दाखवलेलं आहे. आता जिरं मोहरी घालून घेऊन एक चमचाभर तेलामध्ये गरम मसाला, कोथिंबीर आणि लोखंडाची कढी वापरलेली आहे मी हे बनवण्याकरता. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि जे मशरूम आपण किसून घेतलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि परतायचं आहे. ह्याच्यामध्ये आता थोडीशी किंचित हळद घालून घेऊ आणि लाल तिखट थोडंसं घालायचं आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही मिरची देखील ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण हळद घालू आणि थोडीशी लाल तिखट, म्हणजे मुलं खाणार आहेत म्हणून थोडीशी घेतलेली आहेत. जर तुमची मुलं तिखट खात असतील तर थोडंसं जास्त वापरू शकता त्याच्यामध्ये. हवं तर तुम्ही कांदा देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. आणि हे कोरडं होईपर्यंत मिश्रण जे आहे परतून घ्यायचं आहे. पाणी न घालताच हे मिश्रण परतायचं आहे. आता हे छान असं पाणी आटलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये आणि किती किस होती आणि केवढासा झाला बघा तो, एकदम असं विरघळली ते भाजी. आणि गार करून घ्यायची आहे. आणि अशा छोटीशी आता आपण पोळी लाटून घेऊ, दोन पोळ्या लाटून घेऊ. तर तुम्ही मोदकासारखं सुद्धा भरून घेऊ शकता. तर मी इथं पोळ्या लाटून मग त्याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहे. हे पहा, अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि इथं ही बाजूला ठेवून दे, पुन्हा एक दुसरी पण अशीच लाटून घ्यायची आहे पोळी.
आणि पटकन होतात, फार असं वेळ लागत नाही. अशा पोळ्या लाटल्या आणि मग ते भरतानासुद्धा वेळ लागत नाही आणि जे पराठा आहे ते फुटत देखील नाही असं भरल्यामुळे. आता हे आणि गव्हाचं पीठच वापरायचं म्हणजे कसं हेल्दी आपण मुलांना देतो आहे ना. मैदा खाणं म्हणजे कसं मुलांच्यासाठी आरोग्यासाठी घातक आहे आणि मोठ्यांच्यासाठी सुद्धा. ते सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. सारण जे आहे सगळीकडे असं पसरून घ्यायचं, हातानेच पसरायचं म्हणजे सगळीकडे लागलं जातं. आणि याचं तोंड जे आहे ते बंद करून घेऊ, सारण यातलं बाहेर येऊ नये म्हणून. आणि हलक्या हाताने आता काय करायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. ते सगळीकडून बंद केलेलं आहे आणि हलक्या हाताने याला थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. आणि पटकन होते ही रेसिपी, फार वेळ लागत नाही आणि मशरूमसुद्धा शिजायला वेळ लागत नाही. हेल्दी तर आहेच. आणि असेच तुपामध्ये जर मुलांना परतून असं ते मशरूम दिलं ना, छान लागतं ते, ज्युसी मस्त असं खायला भारी वाटतं. आता हे तवाही गरम झालेलं आहे आणि पराठा मिडियम मसाला जाड ठेवलेला आहे, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. आणि वरून आता तूप लावायचं आणि मस्त भाजून घ्यायचं दोन्ही बाजूनी. मग खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर हा पराठा खायला मस्त मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. पुन्हा एकदा तूप लावून घ्यायचं आणि काटापर्यंत सारण याला पोचलेलं आहे पहा. आता पुन्हा एकदा याला तूप लावून घेऊ आणि आता एक बाजू भाजलेली आहे, परत पुन्हा पलटी करून घ्यायची आहे. व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि 2 दिवस जरी तुम्ही हा पराठा ठेवला तरी असा मऊसूत राहतो, कडक होत नाही अजिबात. तुम्हाला हे बघा स्टफिंग भरलेलं दाखवते भरपूर असं. आणि गरमागरम आपला मशरूम पराठा तयार झालेला आहे मुलांच्या टिफिनमध्ये देण्याकरता. आणि टिफिन सिरीज सुरू केलेले आहे. ज्याने ज्याने बघितलं नाही आणि ज्याने बघितलं आहे निम्यातच थांबले त्यांनी पुन्हा एकदा बघू शकता. आता हा काढून घेऊ गरम तयार झालेला पराठा. आणि आता आपण टिफिनमध्ये भरून घ्यायचा आहे. ही थोडीशी ते स्टार फ्रूट आहेत, तीसुद्धा आंबट गोड छान लागतात आणि ते दिसायला इतके असं स्टार फुलासारखे दिसतात म्हणून त्याचं नाव आहे स्टार फुल. हे बघा मस्त असं हे जे फ्रूट आहे ना आपल्या भागातलं नाही आहे, पण छान लागतं आहे खायला, मस्त लागतं. आणि आता ह्याला टिफिनला टोपण लावायचं आणि मस्त मुलांना देऊ शकता. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.